हे बाबा, तिकडं भूत आहे, तिकडं जायला नको, इकडं जाऊया, कारण की आमच्या घरात वरडतील, लय उशीर झालाय.
काय भूत आहे तिकडं?
हे हो, मला तर भीती भूताची वाटते हो भीती. चला बाबा, नो घरला जाऊया, घरातली वाट बघत असतील. चला चला चला.
ए बाबा, बाबा, साबू असेल, कुत्री ओरडायला विडा आहे तिकडं.
हे बाबा, साबी बसतात.
कोणतर मामा बसल्या गाडीवर, चला जाऊन त्यांना त्यांच्याकडे मदत मागा.
चला चला, त्यांच्याकडे जाऊन मदत मागा.
काका, काका, तिकडे भूत आहे, झाडाखाली भूत आहे.
काका, ते झाडाखाली भूत आहे, आम्हाला लवकर सोडा आम्हाला.
आम्हाला
काय झालेलं आहे तुम्हाला एवढं?
एवढं काय घाबरलायसा?
का तिथं भूत आहे, झाडाखाली भूत आहे, आम्हाला खूप भीती वाटते.
झाडाखाली भूत आहे.
तिकडं कोणतरी दिसायला, आमच्या घरातली झाली असतील, आज आमोशा आम्ही पळत जातो.
मामा, ती परत गेलीत.
पोरं घरात आली भेल्यात.
खरं खरंच तिथं भूत असेल काय?
अरे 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 आमोशा म्हणून भूत आहे वाटतं. खरं खरं आपण घाबरायचं नाही दोघं जण.
अहो
पोराशने भीती भूताची आहे. आपण जाऊन बघूया. आज आमोशा असून दे, पौर्णिमा असून दे, आज आपण दोघं जण धाडसान जाऊया आणि व्यवस्थित जाऊन भूत आहे का नाही ते बघूया. चल हळूहळू तू.
बघ्या, पण मला भीती वाटायला लागले ना.
होय
अहो भीती वाटायला लागले ना मला. होय, भीती वाटायला. उलट पाय
अरे तू पाय नाही टाकी, भूताचं पाय उलटा असत्यात, जमिनीवर टेकत नाही काय?
का?
तू भूत आहेस माझ्या मानकुली बसूस काय विक्रम येतासारखा.
हो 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 हो. अहो मामा, आज अमावस्या आहे.
अरे असून चल, ते कशाला, मी आहे ना तुला.
अहो कुत्रा आहे की तिथं. अहो मामा, मला भीती वाटायला लागलेली. झाडानं हे.
खाली बाई एखादी उत्तरा कुठं आहे काय बघूया.
हा
पाय देशील?
नाही नाही देत नाही.
हा उतरा पाय दिलास की नाही, पाय पांगळा करते भूत.
हा उतारा आहे, उतारा नव.
अरे भी नकोस. लिंबू कांदा मटण भात बी सगळं ठेवले. खरं भूत आहे वाटतं.
अरे बाबा, भूत आहे वाटत ना.
अरे चप्पल कुठं आली उतार्यात?
चप्पल उघडाले.
चप्पल वर आले,
अरे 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 चप्पल खाल वर आहे की काय वर आहे?
वर वर काय दिसाले?
मामा, हे भूत नाही आहे.
हा हे भूत नाही, हे कोणतं भूत असं वरडत नाही.
हा वरडत नाही.
हे वरडणार म्हणजे घाम फुटला मला पण पोरासने भीती घातली आमोशा दिवशी.
घाम फुटला रे मामाला.
हे पोरासने माणसाने भीती घालताय आणि उतारा टाका हे म्हणते.
हा
आणि याला मलई खायची, मटण लिंबू कांदा मसाले भात बिर्याणी खायची असतात.
कोण आहे जरा भैया काय? कोण आहे का भैया काय?
बघूया की कोण आहे तू खाली ये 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 खाली
ए खाली रे, खाली खाली ये, खाली ये, खाली खाली ये, खाली ये इकडे, खाली ये इकडे, खाली ये, नाही तर हानी नाही.
ए खाली ये खाली घे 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 घे
खाली ये, ये खाली ये, ये खाली. काय करायलायस?
हे काठी हे काठी
हे काठी घे, काठी घे.
कोण आहेस तू?
कोण आहेस रे तो?
कोण आहेस तू?
कोण आहेस?
कोण आहेस तू?
कोण आहेस तो?
हा भूत आहे. अरे ह्यो माणूस आहे.
भूत नाहीस, माणूस आहे.
धरेला धरेला.
हे धर याला, धर.
हा लहान पोराच्या भीती घालते, मला खाय घालते.
हा, लहान पोरांना भीती भीती घालतोय.
हा तिकडं.
हा,
हा
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ देण्याचा मुद्दा कारण असा होता की
की तुम्ही अंधश्रद्धेला बळी पडू नका. अमावस्या पौर्णिमा दिवशी तुम्ही अपरात्री लहान मुलांना बाहेर पण सोडू नका, त्यांची काळजी घ्या. फक्त भूत बीत हे काही नाही आहे आणि त्याला तुम्ही बळी पडू नका. मटण, लिंबू, कांदा, नारळ असं भात, मसाले भात पाहिजे असं काही मागत नाही भूतबीत, त्याला बळी पडू नका. फक्त तुम्ही आपल्या मुलांची काळजी घ्या आणि तुम्ही पण तुमची स्वतःची काळजी घ्या. भूतबीत काही नाही, अंधश्रद्धेला बळी पडू नका. एवढंच फक्त ह्या व्हिडिओचा मुद्दा होता.
धन्यवाद.
हा.